Audio Jungle. Audio Jungle.
एकूणच नवी मुंबई महापालिका पंच्याण्णव ते दोन हजार वीस पर्यंत यावेळेला सुद्धा नवी मुंबई महापालिका भाजपची येणार, भाजपच येणार महापौर. भाईंदर नगरपालिका भाजपचाच महापौर होणार. आता ठाणे कल्याणमध्ये चुरस आहे, परंतु मी तुम्हाला सांगतो, तुम्ही इथे रिझल्ट दिला ना बदलापूर आणि अंबरनाथला की कल्याणमध्ये सुद्धा साफसफाई होऊन जाईल आणि ठाण्यात सुद्धा साफसफाई होऊन जाईल. बघा, असण्यासाठी करायला लागतं. मनात असणं ते नुसतं मनात ठेवून जमत नाही, त्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करा. मी मगाशी नाना सुरेश सांगितल्याप्रमाणे कुठलीही कमतरता तिथे राहता कामा नये. ठाणे जिल्हा परिषद भाजपचीच येणार, पालघर जिल्हा परिषद भाजपचीच येणार, पालघरमधल्या चारीच्या चारी नगरपालिका भाजपच्या येणार, बदलापूर पण भाजपची येणार ना अंबरनाथ पण भाजपची येणार. आता तुम्ही आता राहिलं शिल्लक काय, सगळंच भाजपचं येणार. कोणी जर आम्हाला जर प्रेमानं समजून सांगितलं तर आम्ही त्या प्रवासामध्ये बरोबर घेऊ. बसताना म्हणजे गाडीमध्ये अडचण झाली तरी आम्ही अडचण सहन करू, परंतु जर कोणी बाप व्हायचा प्रयत्न केला तर त्याला त्याचा बाप दाखवायचा राजकारण.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.